बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील साखरखेडा येथे 4 गुंठे अतिक्रमित जमिनीच्या वादातून सख्ख्या लहान भावावर लोखंडी रॉड व फायटरनं वार करून त्याची हत्या केल्याची घटना 19 एप्रिल रोजी घडली होती. या संदर्भात 8 एप्रिल रोजी साखरखेर्डा पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून आरोपी विरुद्ध 307 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार मेहकर रोडवरील सावंगी टी पॉइंटवर टाले बंडूंचे वडिलोपार्जित शेत आहे. या शेतात 7 भावंडे घर बांधून संपूर्ण परिवारासह वास्तव्यात आहेत. त्यापैकी हरिराम, पांडुरंग आणि एकनाथ टाले हे 3 भाऊ त्याच ठिकाणी जय मल्हार ढाबा चालवत आहेत. घडलेल्या घटनेनुसार पांडुरंग सीताराम टाले यांनी 30 एप्रिल रोजी साखरखेर्डा पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या माहितीनुसार एप्रिल महिन्यात शेतात हजर असताना त्यास भाऊ देवीदास टाले आणि त्याची 2 मुले नामे पवन आणि श्रीकृष्ण हे तिघे मिळून आले. लहान भाऊ एकनाथ सीताराम टाले यास लोखंडी रॉड आणि फायटरनं मारहाण करत असल्याचं दिसून आलं. म्हणून तो आणि त्याचा भाऊ हरिराम सदरचे भांडण सोडवण्यास गेला असता देवीदास आणि त्याच्या मुलांनी त्यांनाही रॉड आणि फायटरनं मारहाण केली. या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. टाले यांच्या वडिलोपार्जित जमिनीचे 7 भावात समसमान वाटणी झालेली असून महालक्ष्मी तलावात लागून काही अतिक्रमित जागा आहे. त्यातील 7 गुंठे जमीन ही देवीदास आणि त्याच्या मुलांची होती. मात्र पांडुरंग, हरिराम आणि एकनाथ त्याला विरोध करत होते. नेमका याच गोष्टीचा राग देवीदासला आला आणि त्या कारणानं त्यानं पवन आणि श्रीकृष्ण मुलांच्या संगनमतानं 4 गुंठे जागेसाठी आपल्या सख्ख्या भावाचा काटा काढला असल्याचं समजते.
नमस्कार, मी ठाणेदार साखरखेडा पोलीस स्टेशन स्वप्नील नाईक. दिनांक 19 एप्रिल रोजी पांडुरंग टाले, हरिराम टाले व एकनाथ टाले सख्खे भाऊ त्यांच्यामध्ये वाद झाले. त्यात देवीदास टाले व त्यांची मुलं अशी त्यांचे तिथं भांडणे झाले जमिनीवरून. त्यात एकनाथ टाले यांना बऱ्यापैकी मार लागला होता, जबर मार लागला होता. त्यांना PSCवरून PSC प्राथमिक आरोग्य केंद्र साखरखेडा इथून बुलढाणा रेफर केले होते, पण त्यांनी पुढील उपचाराकामी श्रीकृपा हॉस्पिटल, जवंजाळ हॉस्पिटल, चिखली येथे उपचार सुरू केले. सोबतच पांडुरंग टाले व हरिराम टाले यांना देखील मार लागला होता. उपचारार्थ तिथे ते उपचार घेत होते. पांडुरंग टाले यांचा उपचार झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज मिळाल्यानंतर ते पोलीस स्टेशनला आले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची फिर्याद दाखल करून घेण्यात आली. त्यानंतर एकनाथ टाले यांचे औषधोपचाराचे कागदपत्र मिळवून सर्टिफिकेट घेऊन त्यामध्ये 307 जीवे ठार मारण्याचा प्रयत्न हा वाढीव कलम लावून तात्काळ आरोपी अटक करण्यात आली व काल दिनांक 8 MAY 2024 रोजी एकनाथ टाले हे औषधोपचार घेताना मरण पावले. त्यांचं सगळे PMची प्रोसेस करून सर्टिफिकेट प्राप्त करून सदर गुन्ह्यामध्ये 302 हे वाढीव कलम लावण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील तिन्ही आरोपी रोहिदास टाले, पवन टाले, श्रीकृष्ण टाले हे मागील 4 दिवसापासून पोलीस कोठडीत आहेत. त्यांना काल 3 दिवस पोलीस कोठडी माननीय कोर्टाने दिल्याने पोलीस कोठडीत आरोपी विचारपूस करून पुढील तपास करीत आहोत. नमस्कार.
MAHANEWS 7 करिता गजानन सचिन पाटील, बुलढाणा.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन. यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with DJ. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment train ride भी. साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, 4 AC 2 BHK cottages, well designed dining and dormitory and banquet hall. और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड. साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध. तो इतना सब कुछ मिलेगा, वो भी सिर्फ एक ही छत के नीचे. तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ. For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on 9325305344 पर या कॉल करें 7972585197 पर.